माघी गणेशोत्सवानिमित्त साकारणार 70 फूट भव्य श्रीराम मंदिर प्रतिकृती. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांची संकल्पना. माघी गणेशोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक राहिले असून कल्याणात 70 फुटी अतिभव्य अशा श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येणार आहे. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या संकल्पनेतून कल्याण पश्चिमेच्या श्री कॉम्प्लेक्स परिसरातील आत्माराम भोईर चौकात हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. ही प्रतिकृती 40 फूट लांब, 90 फूट रुंद आणि 70 फूट उंच इतकी भव्य असणार आहे. या ठिकाणी भक्तांना थेट आतमध्ये प्रवेश करून या मंदिराची रचना पाहता येणार आहे.
गणेशोत्सवाचं 30वं वर्ष आहे आणि सध्या राम मंदिर तर सगळीकडे फिवर चढलेलं आहे. रामलल्ला स्थापन झालेले आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती, नागरिकांची मागणी होती की आपल्या इथे राम मंदिरची प्रतिकृती तयार व्हावी, कारण दरवर्षी आपण मोठमोठे डेकोरेशन करत असतो. मागच्या वेळेला आपण केदारनाथचा हुबेहूब देखावा केला होता, तर ह्यावेळी 40 फूट रुंद, 90 फूट लांब आणि 70 फूट उंच असं भव्य राम मंदिराचा देखावा आपण ह्या गणेशोत्सवामध्ये साकारणार आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.